नाशिकमधल्या राज्यातल्या पहिल्या वातानुकूलित एसटी बस स्थानक तसेच नाशिक शहरातल्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन काल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झालं. नाशिक मेळा बस स्थानकामध्ये झालेल्या या कार्यक्रमात शहरातील अनेक विविध विकास कामांचे ऑनलाईन पद्धतीनं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे उपस्थित होते. 2027मध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या कुंभमेळाव्याच्या निमित्तानं या विकास कामांना आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देईल. कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिक त्र्यंबकेश्वर तसेच गोदावरीचा कशाप्रकारे विकास करता येईल यासाठी मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आली असून या समितीने अभ्यास करून आराखडा लवकरात लवकर शासनाला सादर करावा, तसंच वाराणसीप्रमाणे नाशिक देखील देशातलं महत्त्वाचं पर्यटन स्थळ होण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहील, असं फडणवीस यांनी सांगितलं. नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेबाबत सध्याच्या आराखड्यात काही अडचणी असल्यानं हा मार्ग नाशिक शिर्डी पुणे असा करून कमीत कमी वेळात पूर्ण करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. तत्पूर्वी जलयुक्त शिवार योजनेमुळे जलसंधारणाची चळवळ सुरू झाली असून या अंतर्गत 16,000हून अधिक पाणीसाठ्यातील गाळ काढण्यात येणार आहे. यामुळे 30,20,000 शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे, अशी माहितीही उपमुख्य देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. जलसंधारणाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी जिल्ह्यातल्या जैन संघटनेच्या सहकार्यानं सुरू करण्यात आलेल्या जलरथ अभियानाचा प्रारंभ फडणवीस यांच्या हस्ते काल झाला. त्यावेळी ते बोलत होते. जलजीवन अभियान यशस्वी करण्यासाठी जलसंधारणाचं काम अखंडपणे सुरू राहायला हवं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. एकूण 286 जलरथ राज्यातल्या खेड्यापाड्यात जाणार आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या हिरावाडी नाट्यगृह इथे स्वर्गीय गंगाराम भोरे या अत्याधुनिक कला मंदिराचं लोकार्पणही काल फडणवीस यांच्या हस्ते झालं. हिरावाडी परिसरात महापालिकेच्या वतीनं 25 कोटी रुपयांच्या निधीतून साकारण्यात आलेलं हे कला मंदिर सुमारे 6 एकर परिसरात उभारण्यात आलं आहे.